काय सांगावं आता रोहित पवार यांनी आपल्याला भेट दिली mm. दा दादांनी भेट, भेट दिली म्हणजे सातवण सातवन करायला दादा आले होते आणि आता पूर्ण महाराष्ट्र बी माझ्यासोबत आहे महाराष्ट्रातली प्रत्येक जनता असं म्हणते की महादेव मुंढ्यांना न्याय भेटला पाहिजे मग दादांना पण वाटलं की आपण जाऊन भेट द्यावं मग दादांनी भेट दिली आणि आमच्या सगळ्या फॅमिलीसोबत म्हणजे केसबाबत काय झालं काय नाही ते सगळं डिस्कस केलं त्यांनी आणि नंतर म्हणले की आपण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत लढत राहत आज एकंदरीत सगळ्या सर्व गोष्टीवर चर्चा झाली तुम्ही आरोपीची नाव देखील त्यांना सांगितली परंतु पोलिसांकडून अद्यापर्यंत जॉब घेण्यात आलेला नाही सुद्धा तुम्ही त्यांच्याशी तुम चर्चे केली हो माझा जॉब म्हणजे लेखी जॉब त्यांनी घेतलेला नाही आहे मग आता एस आय टीचं पदक स्थापन झाल्याच्या नंतर जॉब घेऊन आरोपींना तत्काळ अटक करतील कारण आम्ही साबळे सरांची विनंती केली आहे की आम्हाला साबळे सर द्या कारण साबळे सरांनी पूर्ण म्हणजे तपास केलेला होता या केसबाबत आता बाळाभाऊ बी स्वतः विटनेस होऊन आलेले आहेत मग आता तर काही त्यांना अडचण येणार नाही म्हणून आम्ही सर आणि पंकज कुमावत जे सर आहेत त्यांची एस आय टीमध्ये मागणी करून म्हणजे आम्ही आंदोलन केलं तर त्यामध्ये आमची मागणी पूर्ण केलेली आहे पुन्हा नंतर ते आले की तपास अजून वेगाने चालू होईल किती दिवसाचा आरोपी अटक व्हायला पाहिजे त्यांचे नाव मध्ये यायला पाहिजे मी त्यांना एक महिना दिला आहे ज्यावेळेस मी विष प्राशन केलं त्यावेळेस सांगितलं आहे की एस पी सरांना मी एक महिना देत आहे नाहीतर मी अजून आंदोलन चालूच ठेवणार आहे उपोषण आंदोलन माझे अजून चालूच राहतील एस आय टी दाखल होऊन सुद्धा तपास सुरू न झाल्याचं समजलं आहे एकोणीस तारखेला एसआयटी दाखल झाली तपास तर अजून काहीच नाही मग त्याच्यामध्ये चाम आमच्या म्हणण्यानुसार दोन अधिकारी आम्हाला द्यायचे आहेत ना साबळे सर आणि पंकज कुमार सर जेव्हा ते, ते सामील होते त्यावेळेस मग तपासाला चालू करतील प्रत्येक वेळेला असं सांगण्यात आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांना तपास दिला त्या अधिकाऱ्यांना प्रमोशन भेटलं बडकी भेटली आणि त्याच अधिकाऱ्यामुळे वारंवार संशय व्यक्त करण्यात येतो हो ना मग ते तर झालेलंच आहे महादेव मुद्दे केस प्रकरणात प्रत्येकाला म्हणजे जे अधिकारी देण्यात आला ज्यांच्या हातात तपास त्यांचं प्रमोशनच झालं आहे प्रत्येक अधिकाऱ्याचं झालं आहे पण आता त्या त्या दिवशी बंटेवार सरांना बी म्हटलं की पहिले बंटेवार सर एस पी सरांनी सांगितलं की बंटेवार सरांकडे तपास एड सी बीचं पथक आहे त्यांच्याकडं तपास आहे त्यांना पण मी खुद म्हणलं की सर आता तुम्ही बी आरोपीपर्यंत गेलात तर तुमचं बी प्रमोशन नक्कीच होणार पण सर म्हणले नाही म्हणले मी न्याय जो आरोपी आहे तो तात्काळ अटक करणार म्हणजे करणार मला बंटेवार सरांनी पण आश्वासन दिलं आहे कनरवाडी या ठिकाणी गुन्हे दाखल केले ते तर मग आपलं प्रशासनच इतकं हे आहे की जो न्याय मागत जाईल त्याच्यावरच परत गुन्हे दाखल हे प्रशासन आपलं प्रशासनच तितकं हुशार झालं आहे की जे न्याय मागत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत मुख्यमंत्र्यांनी पण वेळ आहे का मुख्यमंत्री साहेबांचा अजून काय आम्हाला निरोप आला नाही आम्ही भेटीच केलं आहे त्यांच्या पियांना पण अजून काय आम्हाला तिकडून जॉब आला नाही की भेटीला या म्हणून पण आज दादा म्हणले आहेत की मी आजी दादांशी बोलून आम्हाला आजीदादांशी बी भेटायचं आहे आपले पालकमंत्री आहेत त्याच्यामुळं त्यांच्याशी बी भेट घ्यायची आहे मग त्यांना पण बोलून सांगतो म्हणले आहेत आणि होईल तेवढा प्रयत्न आम्ही करू म्हणले आहेत जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही सोबत आहोत असे मला आश्वासन दिले आहे दादांनी